आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सिंहगड रस्त्यावरील हिंगणे खुर्द इथे नव्यानं बांधण्यात आलेल्या उड्डाण पुलाच्या खाली आपटे कॉलनीच्या समोर ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, नोकरदार यासह नागरिकांना रस्ता ओलांडण्यासाठी दुभाजक ठेवण्याची मागणी माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्न जगताप यांनी केली आहे. ॲडव्होकेट प्रसन्न जगताप यांनी या भागामधील रहिवाशांच्या सोबत जागेची पाहणी करत पालिका प्रशासनाकडे दोनही बाजूकडील नागरिकांना येण्यासाठी दूर अंतरावरनं वळसा घालून यावं लागतं, यासाठी आपटे कॉलनी समोरील बाजूस पादचाऱ्यांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी दुभाजक ठेवण्याची मागणी केली. यावेळी रहिवासी दिलीप येवलेकर तसेच गणेश चौधरी, राजेंद्र जगताप, किशोर कुलकर्णी, सुनील जोरे, राहुल जोशी, सर्वज्ञ परदेशी, सुनील महांगरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.